पेशंटचं नाव सांगा.
प्रभाकर पांडुरंग म्हात्रे.
कुठून आलात?
अलिबाग, रायगड.
ओके. वय किती आज?
60 आहे.
60 वय. काय त्रास होता तुम्हाला?
मला चक्कर आलेली टू व्हीलर चालवताना आणि त्याच्यातून मी खाली थोडं पडलो.
ओके, हां. कोसळला तुम्ही.
2 वर्षापूर्वी असं जाणवलं होतं मला चक्कर वगैरे येते, तर माझी काही कॅपॅसिटी नव्हती, माझ्याकडे पैसे नव्हते, तर मी सिव्हिल हॉस्पिटलला गेलो. सिव्हिल हॉस्पिटलतून मला ते एक रात्र ठेवलं आणि दुसऱ्या दिवशी पनवेलला पाठवलं.
आमच्या पनवेलच्या आमच्या ब्रँचला का?
हो, ब्रँचला पाठवलं.
मग तिथून
तिथून एन्जिओग्राफी करून इकडे पाठवलं.
तिथे अँजिओग्राफी केली.
हो,
अँजिओग्राफीमध्ये काही ब्लॉकेजेस वगैरे सापडले का?
हां, त्यांनी काही निरीक्षण केलं तिथे आणि त्याच्यानंतर 2 दिवसांनी इकडे पाठवलं.
मग तिथून इकडे पाठवलं. मग अँजिओप्लास्टी
प्लास्टिक वगैरे झाले का?
प्लास्टिक, हां,
हो.
अँजिओप्लास्टी झाली ना?
एन्जिओप्लास्टी
मग पनवेलवरून तुम्ही इकडे आला, इथे तुम्हाला अँजिओप्लास्टी डॉक्टर संजय तारळेकर यांनी केली.
केली.
तुम्हाला कसं वाटलं आमचं हॉस्पिटल?
तर खूप चांगलं आहे, सुविधा चांगल्या आहेत, सर्व्हिस चांगले आहे आणि मलाही बरं वाटलं.
हो. वेळोवेळी सर्वांनी तुमची विचारपूस, काळजी,
हो, एकदम सकाळ, दुपार, संध्याकाळ रेग्युलर.
रेग्युलर विचारपूस. बद्दल काही बोलायचं असेल तर?
सरांचा मी खूप आभारी आहे, कारण त्यांनी माझ्याकडे खूप प्रयत्न केले, चांगलं काम केलं. खूप खूप आभार त्यांचे. जेवण पण छान होतं, वेळोवेळ गरम जेवण होतं, खिचडी भात जे असेल
टाईमवर येतं सर्व जेवण, असं नाही की उशीर आलं वगैरे असं नाही ना? टाईमवर.
त्यामुळे चांगलं जेवण होतं, पेशंटच्या लायक होतं.
ओके, धन्यवाद. तुम्ही इथे आलात आणि आमची सेवा घेतली त्याबद्दल धन्यवाद. पुढील तुमच्या जीवनाच्या वाटचालीस हॉस्पिटलकडून तुम्हाला शुभेच्छा.
आणि सगळ्यांसाठी धन्यवाद.